रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मनसेचं छत सोडल्यानंतर म्हणजे मनसे पक्ष हा सोडल्यानंतर वसंत मोरे यांची धावपळ इतर पक्षांमध्ये वगैरे होताना आपण बघितले असेल, किंवा ते संजय राऊतांना कधी जाऊन भेटले, कधी शरद पवारांना जाऊन भेटले, कधी बोलले की रवींद्र धंगेकरांच्या विरोधात किंवा रवींद्र धंगेकरांच्या जागेवरती काँग्रेसकडून मला ती जागा भेटू शकते, कधी बोलले की वॉशिंग मशीनमध्ये मी जाणार नाही किंवा पुण्यामध्ये वॉशिंग मशीनचं काम होणार असं होणार नाही, तर आणि कधी कधी बोलतात की मी अपक्ष उमेदवार का होईना पण निवडणूक लढवणार आहे. आता तेच वसंत मोरे प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना भेटणार आहेत आज. तर मला असं म्हणायचं आहे की तात्यांची कुठेतरी फरफट होताना दिसते का तुम्हाला, की बाबा एक मनसे पक्ष होता, त्या मनसे पक्षामध्ये तात्या डोळे झाकून काम करत होते, भले मनसे पक्षामध्ये अंतर्गत काही वादविवाद असतील ते तात्यांनी चव्हाट्यावर आणले असतील, तो भाग वेगळा होता, पण मनसे पक्ष सोडल्यानंतर तात्यांना कुठल्याच पक्षामध्ये घेण्यासाठी पक्ष एवढे काय म्हणजे इंटरेस्ट दाखवायला तयार नाहीत असं दिसतंय आपल्याला. कारण ते कधी संजय राऊतांची भेट घेतात, कधी बोलतात मी काँग्रेसकडून उमेदवार घेणार आहे, कधी बोलतात मी राष्ट्रवादीच्या गटामध्ये सामील, म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडून बोलणी करतात, आणि कधी बोलतात मी अपक्ष उमेदवार म्हणून लढणार, पण मी खासदारकीची ही लोक खासदारकीची निवडणूक ही लढवणार आणि मी जिंकणार, असा त्यांचा एक विश्वास जो आहे. पण हा विश्वास जवळ मला असं वाटतंय की कुठल्याही पक्षाच्या पचनी का पडत नाही किंवा हा विश्वास कुठल्याही पक्षाला पचन का होत नाहीये, ह्याच्या पाठीमागचं काय रिझन असेल? आणि तात्यांचं असं सगळ्या पक्षांच्या दारोदारी जाणं ह्याच्यामुळे तात्यांची व्हॅल्यू कुठेतरी काही कमी होताना तुम्हाला दिसते का, हेही तुम्हाला सांगा. आणि खरंच तात्यांनी मनसे पक्ष सोडून, तात्यांना असं कधी कधी वाटत असेल का की मी मनसे पक्षामध्ये होतो तेव्हा माझी एक वेगळी पॉवर होती, माझी एक वेगळी इमेज होती, पण जसं मी मनसे पक्षाचं छत्र हरवलं आणि मनसे पक्ष मी सोडला त्याच्यानंतर जवळपास आता आठ दहा पंधरा दिवस झाले असतील ही गोष्ट होऊन, आणि त्या दहा पंधरा दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी घडामोडी घडल्या तात्यांच्या आजूबाजूला, तर ते सगळं बघता तात्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होत असेल का? आणि जर असं झालं, आता प्रकाश आंबेडकर यांच्या आज ते मीटिंग करणार आहेत, जर वंचितने त्यांना उमेदवारी दिली, काल परवा दिवशी आपणच पण एक व्हिडिओ बनवलेला आणि असं समाज माध्यमांवरती देखील आलं होतं की मराठा समाजाकडून तात्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, पण परंतु नंतर लक्षात आलं की मराठा समाजाची एक नियम आणि अटींचा एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण देखील सांगितलं की त्यांचं पहिली नियम अशी आहे की ते कुठल्याही पक्षाचा साधा सदस्य आणि पदाधिकारी देखील नसावा, मराठा उमेदवार जे अपक्ष उमेद उमेदवार करणार आहे ते, त्याच्यामुळे तात्यांचं नाव तिथून डिलीट झालेलं दिसतंय. आणि त्याच्यामुळे तात्यांनी आता प्रकाश आंबेडकरांचा रस्ता पकडलाय. आणि खरंच प्रकाश आंबेडकर त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतील का आणि पुण्याची लो पुणे पुण्याची जागा ही देतील का, तसं होताना दिसणार नाही, कारण पुण्यामध्ये किंवा कोल्हापूरमध्ये असेल काँग्रेस आपले प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला समर्थन देण्याचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे पुण्याची जागा वसंत मोरेंना मिळेल मिळणार ह्याची दाट शक्यता कमी आहे. पण तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं की वसंत तात्या मोरे यांना पुण्याची जागा ही प्रकाश आंबेडकरांकडून किंवा वंचित बहुजन आघाडीकडून मिळू शकते का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.